तानाजी असतात चला. प्राध्यापक दिलीपजी मोडक सर, पाहुण्यांना विनंती बाळासाहेब पाहुणे येतात. प्राध्यापक दिलीपजी मोडक सर साळुंके असतात. त्याचबरोबर तानाजी शिंदे पेलवान. चला विनंती आपल्याला, पाहुणे येतात थांबा बाळासाहेब. आणि पाहुण्यांना घेऊन आखाड्यावर जातील. या स्पर्धेचे आयोजक पैलवान बाळासाहेब उर्फ निलेश साहेबरावजी दांडेकर.
सर्व मान्यवरांचं स्वागत आणि यथोचित सन्मान आणि कुस्ती लावण्यात येते.
हो, अभिजित भोईर गतवर्षीचा महाराष्ट्र केसरीचा सुवर्ण पदक विजेता आक्रमक झाला होता. दोन गमनाची कमाई केलेली आहे. या ठिकाणी पुणे जिल्हा कुस्तीगीर तालीम संघाचे मार्गदर्शक तथा यनास कुस्ती कोच मारुती मार्कड सर आपण उपस्थित झाला. आयोजक पैलवान बाळासाहेब दांडेकर यांच्या वतीने आपलं हार्दिक स्वागत आहे.
सत्त्याण्णव किलो वजन गट माती विभागातील बलाढ्य ताकदीची देखण्या तब्येतीचे दोन पैलवान आमने सामने लढणार. पहिली सेमी फायनल.
दुसरी सेमीफायनल भारी आहे पण
मुख्य पंच राजेंद्रजी वरे सर, त्याचप्रमाणे आखाडा प्रमुख तुषारजी गोळे सर आणि प्राध्यापक विक्रमजी पवळे सर.
माती.
आणि कुस्तीला प्रारंभ झाला. श्वास रोखून धरणारी कुस्ती आली. सत्त्याण्णव किलो माती विभागातील बलाढ्य ताकदीचे दोन पैलवान.
हे कुस्ती संपल्याबरोबर गादी विभागामध्ये महाराष्ट्र केसरी गटाला प्रारंभ होतो. पृथ्वीराज मोहोळ मुळशी लाल कास्टूम, आदेश दुबे दौंड निळा कास्टूम. शहर.
सांगितलं पहिल्याच काही क्षणामध्ये फार चुरशीची कुस्ती आहे. सत्त्याण्णव किलो वजन गटातील ही पहिली सेमी फायनल. निळी पट्टी धारण केलेला अंकुश बंडगर गतवर्षीचा माती विभागाचा सुवर्ण पदकाचा मानकरी आहे. यानंतरची कुस्ती लावण्यासाठी दौंड केसरी पैलवान युवराजजी शेडगे, हनुमंतराव शेंडगे आणि त्यांचे सहकारी आपल्याला विनंती, आपण आखाड्यावरती यायचं. यानंतरची कुस्ती आपल्या शुभ हस्ते लागेल. सागर देवकाते इंदापूर तालुक्याचं प्रतिनिधित्व करतोय आणि अंकुश बंडगर हा दौंड तालुक्याचं प्रतिनिधित्व करतोय.
अशी पहिली सेमी फायनल.
दिलीपरावजी मोडक, मारुती मारकर सर, त्याचप्रमाणे बबनरावजी नलावडे, वस्ताद भरत शिर्के यांच्या शुभहस्ते पुढची माती विभागावरती कुस्ती लागेल. त्यांच्याबरोबर राजाभाऊ मोत्रे आणि शंकरभाऊ वासवट आपण एक कुस्ती लावायला यायचं, कारण दोघं पालक आहेत आणि त्या दोघांची कुस्ती आहे, त्यांच्या मुलांची कुस्ती आलेली आहे. आणि त्या
आणि
अमरजी कुंजीर पाटील आणि श्रीकांत भाऊ जांभळकर पुढची कुस्ती लावायला आपण आखाड्यावरती होते.
संपलेल्या सागर देवकाते इंदापूर पैलवान विजयी, अंतिम फेरीमध्ये प्रवेश. हार्दिक अभिनंदन.
तसले घेतच नाही मी.
चला, प्रणय बोत्रे आणि यश वासवट चला आखाड्यावरती या. त्या कुस्तीचे पाहुणे
मी म्हणलं ते मला काय होते
मारकर सर,
ह्याच्यावर
त्याचप्रमाणे नलावडे सर, त्याचप्रमाणे
कॅमेरा काढावा लागणार.
कोचिंग एका एकात करा, इंटरव्हलला दोघं जण थांबा, बाकीचे खाली बसा. त्याचप्रमाणे महाराष्ट्र चॅम्पियन पैलवान विक्रम आल्हाद, त्याचप्रमाणे अमरजी कुंजीर पाटील, त्याचप्रमाणे श्रीकांत जांभूळकर, शंकरराव वासवडिया, राजाभाऊ मोत्रेंचा चिरंजीव प्रणय मोत्रे खेडचा आणि यश वासवण शंकरराव वासवण आंबेगावांचा चिरंजीव. दोन एकेकाळच्या नामांकित पैलवानांच्या मुलांची कुस्ती आलेली आहे. पिढ्यानपिढ्याची परंपरा जपण्याचं जोपासण्याचं काम चालू आहे आणि या स्पर्धेच्या माध्यमातून एक हक्काचं व्यासपीठ पैलवानांना उपलब्ध होत आहे.
Double nine double five two four two eight
पैलवान आकाश चौधरी, आपले स्वागत आहे.
प्रभात डिजिटल चॅनलचे प्रोप्रायटर पियुषा कांबळे मॅडम आपण इकडे उपस्थित झालात, आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे.
four two eight six. हा स्टुडिओचा जो ओनर आहेत ना.